Brain tonic, शुक्रधातूसाठी वरदान आणि किडनीसाठी उपयुक्त असं एकमेव फळ हो डाळिंब. आज आपण डाळिंब याविषयी आयुर्वेद आणि ॲलोपॅथी काय म्हणतंय याविषयी मार्गदर्शन करणार आहोत. नमस्कार मंडळी, मी डॉक्टर गणेश आव्हाड. आज आपण लोटस क्लिनिकच्या यूट्यूब चॅनलमध्ये एका अमूल्य फळाविषयी बोलणार आहोत, ते म्हणजे डाळिंब. मेंदूचे टॉनिक, रक्तवाढीसाठी उपयुक्त, किडनीवर अतिशय फायदेशीर, त्यानंतर त्वचेचं प्रसाधन करणारं टॉनिक म्हणून डाळिंब अतिशय उपयुक्त फळ असं आयुर्वेदात सांगितलंय. आता डाळिंबामध्ये पोषक तत्व म्हणजे न्यूट्रिएंट्स नेमके कोणकोणते असतात, तर vitamin B complex, vitamin C, vitamin E, vitamin K, potassium, phosphorus, fibres आणि antioxidants इत्यादी घटक डाळिंबामध्ये विपुल प्रमाणात असतात. मग डिमेन्शियासारखे आजार असतील म्हणजे स्मृतिभ्रंश म्हणतो आपण त्याला, वृद्धांमध्ये हे डाळिंब स्मृतिभ्रंशासारख्या आजारांमध्ये खूप फायदेशीर ठरतं. रक्त विकार जसं की फॉर एक्झाम्पल त्वचेवर पुटकुळ्या येणं किंवा डाग पडणं अशा ठिकाणी सुद्धा रक्तशुद्धीकर किंवा त्वचा रोगांविषयी डाळिंब अतिशय फायदेशीर ठरतं. डाळिंब हे किडनी संदर्भातल्या विकारांवर देखील अतिशय फायदेशीर आहे, कारण किडनीतले जे काही टॉक्सिन्स आहेत ते बाहेर टाकण्याचं काम आणि किडनीतले नेफ्रॉन्स फिल्ट्रेशन व्यवस्थित करण्याचं काम डाळिंब हे करत असतं. किडनी विकारांमध्ये जसं की किडनी स्टोन असेल किंवा UTI म्हणजे युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन इत्यादी किडनी विकारांमध्ये डाळिंब अतिशय फायदेशीर ठरतं किंवा सहाय्यक म्हणून छान काम करू शकतं. नॅचरल डिटॉक्सिफिकेशनचं काम उत्तमरित्या पार पाडणारं फळ म्हणजे डाळिंब. हृदय विकारांमध्ये तसेच हायपरटेन्शन किंवा लो डेन्सिटी लिपोप्रोटीन म्हणजे वाईट कोलेस्ट्रॉल नष्ट करण्याचं काम डाळिंब करत असतं. डाळिंबामध्ये असलेल्या antioxidants मुळे आपल्या शरीरातलं इन्फ्लॅमेशन म्हणजे सूज कमी होतं आणि सूज एकदा कमी झाली की आपली रोगप्रतिकारक क्षमता सुद्धा चांगली होते आणि आपण कोणत्याही आजारांना शक्यतो बळी पडत नाही. डाळिंब हे प्रजनन संस्थेवर काम करताना स्त्रियांमध्ये गर्भाशयाला उत्तम बल देतं आणि PCOD सारखे किंवा पाळीचे इतर आजार असतील तर डाळिंब हे अतिशय फायदेशीर ठरतं. पुरुषांच्या बाबतीमध्ये स्पर्मची क्वांटिटी आणि स्पर्मची क्वालिटी सुधारण्याचं काम डाळिंब अतिशय प्रभावीपणाने पार पाडतं. म्हणूनच आयुर्वेदात डाळिंबाला शुक्रवर्धक फळ असं म्हटलंय. डाळिंब सेवनाची योग्य पद्धत कोणती? शक्यतो सकाळी उपाशीपोटी किंवा ब्रेकफास्ट बरोबर तुम्ही डाळिंब जर चावून खाल्लं तर ते अतिशय उपयुक्त असतं. तुम्ही म्हणाल चावून जर डाळिंबाचा juice घेतला तर नाही का चालणार? तर नाही. शक्यतो कोणतंही फळ चावून खाल्ल्यानं तुमच्या टायलिन नावाचं एन्झाईम असतं, त्याच्यामुळे त्या फळाचं जे काही ॲब्सॉर्प्शन आहे ते 67% तुमच्या जिभेपासून सुरुवात होते. त्याच्यामुळे कोणतंही फळ चावून खा. दूध किंवा चहासोबत कोणतंही फळ घेऊ नका, त्याच्यामध्ये डाळिंब पण येतं. डाळिंब हे डेली सुपरफूड आहे की ज्याच्यामुळे आपल्याला शरीर, मन, त्वचा आणि प्रजनन क्षमता उत्तम राहण्यासाठी निसर्गानं दिलेलं एक अमूल्य वरदान नाही का?